विषय असा झालाय की दिवाळीचे फटाके संपले, तुळशीचं लग्नही लागलं, आता लगीनसराई आली आहे. त्यामुळं पोरापोरींच्या लग्नाचे बार उडायला लागलेत. इन्स्टाग्राम उघडलं की सगळीकडं नुसतं यांचं केळवण, तिच्या साखरपुड्याचं जेवण, त्याच्या हळदीतलं मटणाचं कालवण, हे बघू बघू लग्न न जमणाऱ्या लग्नाळू पोरांच्या काळजाला भोकं पडले, गुडघ्याची बाशिंगसुद्धा तुटायला लागली. आता अशा पोरांना इंदुरीकर महाराज काय सांगतात?
ज्यांचे लग्न राहिले त्यांनी स्वप्नात सुद्धा नवरदेव व्हायचं नाही. त्यांनी आता असेच दिवस काढायचे, कुठेतरी कोणता तरी फोटो ठेवायचा.
इंदुरीकर महाराजांचा हा सल्ला प्रॅक्टिकल असला तरी तो सगळ्यांनाच झेपेल असं नाही. त्यामुळं अकोल्यातील अशाच एका फ्रस्ट्रेटेड लग्नाळूनं थेट शरद पवारांना पत्र लिहिलंय. माझं वय सध्या 34 वर्ष पूर्ण झालंय. दिवसेंदिवस माझं वय वाढत असल्यानं भविष्यात माझं लग्न होणार नाही आणि मी एकटाच राहीन. तरी माझ्या जीवनाचा विचार करून मला नवीन साथीदार पत्नी आपल्यामार्फत मिळवून द्यावी अशी मागणीच त्यानं पवारांना केली आहे. आता हा विषय चेष्टेचा वाटत असला तरी अलीकडच्या काळात मुलांची लग्न न जमणं हा गंभीर सामाजिक विषय झालाय. हे तरुण कधी ज्येष्ठ नेत्यांना पत्र लिहितायत, आमदारांना फोन करतायत, तर कधी जिल्हाधिकारी कार्यालय आणि विधानभवनावर मोर्चे नेऊन आपलं दुःख मांडतायत. पण हे असं का होतंय? या सगळ्याला मुली आणि त्यांच्या घरचे जबाबदार आहेत असे आरोप नेहमीच होतात. पण खरंच फक्त इतकंच आहे का? मुलांची लग्न न होणं हा संपूर्ण महाराष्ट्रातला प्रश्न आहे. इथे शहरी किंवा ग्रामीण असा कोणताही भेदभाव नाही. फक्त ग्रामीण भागात हा विषय दिवसेंदिवस गंभीर होण्यासाठी काही कारण आहेत. त्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तरुणांच्या सवयीच आहेत. याबाबत सामाजिक अभ्यासक सोमीनाथ घोळवे सांगतात की गावाकडे शिक्षणाचा प्रसार झाला असला तरी सगळेच तरुण उच्च शिक्षण घेतात असं नाही. अनेक तरुणांना शाळकरी वयातच वेगवेगळी व्यसनं लागतात. शिक्षण कमी असल्यानं त्यांची लग्न जमणं कठीण होतं. पस्तीशी होत आली तरी लग्न न जमणाऱ्या या मुलांची व्यसनाधीनता जास्तच वाढते. म्हणजे एकीकडं कामधंदा न करता तंबाखू मळत बसायचं आणि दुसरीकडं मळ्याला मळेवाली भेटत नाही म्हणायचं, असाच हा प्रकार आहे. मग गावातल्या एका पुढाऱ्याचा कार्यकर्ता म्हणून हे लोक गावात मिरवतात आणि काही पुढारी सुद्धा अशा मुलांना चांगला मार्ग दाखवण्यापेक्षा आपल्या सोयीनं वापरून घेतात. यातूनच मग गुंडगिरीसारखे प्रकार वाढत जाऊन त्यात ही मुलं आपलं नुकसान करून घेतात. यासोबतच वाढती बेरोजगारी आणि शेतीचा घसरलेला स्तर हे सुद्धा एक कारण आहे. गावाकडच्या मुलांची वडिलोपार्जित शेती असली तरी शेतीला आता पूर्वीसारखी प्रतिष्ठा राहिली नाही, हे गेल्या काही वर्षातलं वास्तव आहे. सरकार शेतकऱ्यांना फक्त आश्वासनं देतं, पण छोट्या शेतकऱ्यांचे अच्छे दिन आजही आलेले नाहीत. त्यामुळे एखाद्या शेतकरी घरातला तरुण प्रामाणिकपणे शेती करत असला तरी त्यातून त्याला उत्पन्न किती मिळणार हा विचार फक्त मुलगीच नाही तर तिच्या घरचे सुद्धा करतात. समजा अशा घरातल्या मुलानं उच्च शिक्षण घेतलं तरी त्याला शहराकडे जाऊन नोकरीसाठी मोठा संघर्ष करावा लागतो. आपल्या दर्जाचं काम मिळेपर्यंत वर्ष निघून जातात आणि लग्नाचं वय सुद्धा निघून जातं. मुलींचे आणि त्यांच्या पालकांचे नखरे वाढलेत असाही एक आरोप सध्या सतत होतोय. स्वतःचा मुलगा हजारात कमावतोय तरी यांना जावई लाखोंचं पॅकेज असलेला पाहिजे, हा राग हल्ली प्रत्येक लग्न न जमणाऱ्या मुलांचे आई वडील सांगतात.
याला शहरी भागातले तरुण सुद्धा अपवाद नाही. पण याबाबत सामाजिक कार्यकर्ते असं सांगतात की गावाकडच्या मुलींच्या आईवडिलांसमोर दोन पर्याय असतात. एक तर मुलीचं कमी वयात लग्न लावायचं किंवा मुलीला शिक्षणासाठी शहरात पाठवायचं. अगदी कर्ज काढून सुद्धा आई वडील आपल्या मुलीला शहरात पाठवतात. एकदा का शहराकडे मुली आल्या आणि शिकून चांगली नोकरी करायला लागल्या की त्यांना पुन्हा गावाकडे जाऊन चूल मूल सांभाळण्यात, स्वतःला चौकटीत बांधून घेण्यात कुठलाही रस असेल असं वाटत नाही. तर शहरातलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग लक्षात घेऊन शहरात राहायचं तर नवरा चांगलंच कमवता असावा, त्याचं स्वतःचं घर असावं असं मुलींना वाटत असतं. अर्थात याला काही अपवाद असले तरी अनेक मुली आपली स्वप्न आणि लाईफस्टाईलशी तडजोड करायला तयार नसतात. त्यामुळं शहरात सुद्धा कमी पगाराचे तरुण बिनलग्नाचे असल्याची अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. आता यात मुलींच्या अपेक्षा वाढल्या आहेत असं नक्कीच म्हणता येतं, पण मुलींना सुद्धा आपली मतं आहेत. त्यांना लग्नासारखा मोठा निर्णय आपल्या अटींवर घेण्याचा पूर्ण हक्क आहे असं मत काही महिला कार्यकर्त्या आणि पुढार मतवादी लोक मांडतात. अर्थात हे चुकीचं आहे असंही नाही. त्यानंतरचा सगळ्यात गंभीर मुद्दा येतो तो लिंग गुणोत्तराचा. सध्या राज्यासह देशभरात लिंग गुणोत्तराचं प्रमाण कमी होत चाललंय. आकड्यात सांगायचं तर महाराष्ट्रात शहरी भागात 1000 मुलांच्या मागे 903 तर ग्रामीण भागात 952 मुली आहेत. ही आकडेवारी 2011च्या जनगणनेची आहे. आता परिस्थिती बदलली आहे हे खरं असलं तरी कायद्यानं गुन्हा असलेल्या गर्भलिंग चाचण्या आजही सुरू आहेत. मुलगी लग्नाला हवी पण जन्माला नको ही मानसिकता कधी बदलणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. म्हणूनच लग्नासाठी मुलांना मुली न मिळणं याचं कोणतंही एकच कारण नाही, तर त्याला आर्थिक आणि सामाजिक अशा दोन्ही समस्या कारणीभूत आहेत आणि त्यासाठी फक्त सरकारच नाही तर प्रत्येकाला आपल्यात थोडा बदल करण्याची गरज आहे. बाकी ज्यांची लग्न जमत नाही त्यांनी खचून जायचं कारण नाही, कारण शादी का लड्डू खाए वो भी पछताए और ना खाए वो भी पछताए. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.